वेगळं काही बोलणार नाही. जसं आपण सांगितलं की आध्यात्मिक व्यासपीठ आहे, त्यामुळे हे संकेत मी तरी कायम पाळतो. म्हणजे उद्या कोणी काही कलाकार म्हणून काही म्हणत असलं तरी स्वामींच्या वेशभूषेत जर हा चिमुकला बसला असेल तर स्वामी समजून नतमस्तक होणं हे आधी कर्तव्य असतं. कारण वेशभूषा ही अंतरंगात जायला जर मदत होत असेल तर तिची जी प्रतिमा आहे तीही मनात जपली पाहिजे. सर्वप्रथम स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण जसं म्हणालात की हे राजकीय व्यासपीठ नाही, पण खरोखर हा प्रश्न आजकाल निर्माण झालाय की स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. राजकारणात मात्र आजकाल जे पाठी लागले ते म्हणतात लक्षात ठेव गाठ ईडीशी आहे. आणि मग लक्षात ठेव गाठ ईडीशी म्हटल्यानंतर स्वामी सांगतात एकदा सत्याची भूमिका घेतली की भूमिका बदलू नका. आणि मी पाठी मी तुझ्या पाठीशी पासून लक्षात ठेव तुझी गाठ ईडीशी म्हटल्यानंतर भले भले परके होतात अशोकदादा, भूमिका रातोरात बदलल्या जातात. आणि मग जसं तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं तो सगळ्यात महत्वाचा प्रश्न तयार होतो. आणि तेव्हा तुम्ही माता माऊल्या सगळ्यात महत्वाचं मार्गदर्शन करता. जेव्हा प्रश्न हा निर्माण होतो टिकण्यासाठी, वाचण्यासाठी, स्वार्थासाठी या कोलाटुड्या मारायच्या, बेडूक मारायच्या, भूमिका बदलायच्या, तर स्वामींना सुद्धा आपण माऊली म्हणतो, गुरुमाऊलींनाही आपण मोरे माऊली म्हणतो. माऊलीचं सगळ्यात महत्वाचं काय असतं तर जगातली कुठलीच माऊली आपल्या लेकराला तू चोरी चपाटी कर, लांडी लबाडी कर, चुकीचा मार्ग निवड, पण श्रीमंत माणूस हो असं सांगत नाही. माऊली कायम आपल्या लेकराला सांगते, मग ती तुमच्या रूपातली माऊली असो अथवा ती अध्यात्मातली माऊली असो, माऊली कायम हेच सांगते, रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, चटणी भाकर खाऊन राहा, पण तत्वानी जग, सत्वानी जग आणि चांगला माणूस हो. आणि जेव्हा हे चांगला माणूस व्हायचा मार्ग असतो हा संघर्षाचा असतो. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत जन्मल्यानंतर जेव्हा दोन प्रश्न समोर येतात, पाच दहा पंधरा वर्षांनंतर जेव्हा या मातीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तुम्ही कोणत्या बाजूला असणार आहात याचा निर्णय आपल्याला करायचा आहे.
म्हणजे पाच दहा पंधरा वर्षानंतर स्वार्थासाठी माना झुकवून मुजरे घालणाऱ्यांच्या यादीत आपल्याला बसायचंय की ताठ मानेनं स्वाभिमानासाठी लढणाऱ्यांच्या यादीत आपल्याला बसायचंय, हे आपल्याला ठरवायचंय. आम्ही लढणाऱ्यांची बाजू निवडली आणि याची खात्री आहे, जेव्हा माणूस प्रयत्न करतो, जेव्हा तो लढण्याची उमेद बाळगतो, तेव्हा नक्कीच स्वामी पाठीशी उभं राहून सांगतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं स्वामींनी संदेश दिलाय न भिण्याचा, तसाच समाज जीवनात, राजकीय जीवनात, मतदानात, लोकशाहीत माझ्या देशाच्या या नागरिकांना तसंच निर्भय होऊन आपलं मत देशाच्या कल्याणासाठी देण्याची सुबुद्धी स्वामी देवोत, एवढीच कळकळीची विनंती करतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय श्री.